खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायचं घोषलं बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाही होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला आणि हिंदी कशासाठी हिंदी कशा कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर एक पत्र लिहिलं दोन पत्र लिहिली नंतर ते दादा भुसेमायाकडे आले मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या